नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक 7 अकोला येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक 7 रामदासपेठ अकोला यांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न. मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा येथे भरारी या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हा पोलीस वरिष्ठ निरीक्षक कल्याण शाखेचे श्री DS Sonawane यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा समितीचे अध्यक्ष भीमराव डोंगरे, प्रमुख उपस्थिती पोलीस कल्याण शाखेचे नायक योगेश हिरळकर, मुख्याध्यापक कैलास नागे, मुख्याध्यापक राजू अवधूत, मुख्याध्यापक रमेश नवलकर, मुख्याध्यापक अनिल महाजन, शिक्षण विभागाचे गोपाल मुळे, पंजाब नॅशनल बँकेचे दर्शन मोरे यांच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली होती. रवींद्र घनबहादूर, राज्य सरचिटणीस सैनिक कल्याण फेडरेशन उपस्थितीमध्ये बहुसंख्य पालक मुलांचे भरगच्च कार्यक्रम झाले. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळाचे मुख्याध्यापक हरिचंद्र विटकर यांनी केले होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता नवलकर व कुमारी नयना गोटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ मंदा खिरोडकर, सौ करुण घनबहादूर, सौ जयश्री वानखडे, कुमारी सुलभा सदाफळे, मयूर पवार, सौ सविता पांडे, सौ सोनाली राऊत, अपर्णा नाईक, कुमारी श्रावणी टीचर, विजय मानवकर, रुपाली तायडे यांचे या कार्यक्रमाला सहकार्य लाभले होते. शाळा विकासास कारणीभूत असलेल्या पालक व नागरिकांचा सत्कार करण्यात आला.
आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं जे नातं आहे आणि जे योगदान आहे या देशाला घडवण्याकरता ते खूप चांगल्या प्रकारे कार्य सरकारी शाळा, महानगरपालिका शाळा असताना सुद्धा या ठिकाणी होत आहे. मागच्या वेळेस जेव्हा पिंपरी चिंचवडचे उपायुक्त आले होते तेव्हा सरांचं आणि आमची भेट झाली, तर त्यावेळेस सुद्धा एक दोन प्रोजेक्ट या शाळेला कसे देता येतील त्याबद्दल सुद्धा आम्ही चर्चा केली. प्लॅस्टिक मुक्त स्कूल्स आणि विद्यार्थ्यांना जे काही फंडिंग आपल्याला पुण्याहून आणता येईल त्यासुद्धा प्रयत्नरत आपण आहोत. एक दोन NGOकडे सुद्धा आपण या ठिकाणी या शाळेचं नूतनीकरण करण्याकरता प्रस्ताव दिलेले आहेत, परंतु त्याचा फॉलोअप न झाल्यामुळे किंवा त्याला आपण लवकरच चालना देणार आहोत. मी आज या ठिकाणी सर्व शिक्षकवृंदांचं, मुख्याध्यापकाचं, शाळा समितीचे अध्यक्षांचं आणि या ठिकाणी उपस्थित निवृत्त झाल्यानंतर उपस्थित झालेले आमचे मित्रमंडळी आणि आता जे लवकरच निवृत्त होतील त्यांना सुद्धा या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. चांगला अभ्यास करा, मोठे व्हा आणि जीवनामध्ये काहीतरी चांगलं घडवा. MPSC, UPSC, Indian Navy, Indian Army हे या नगर परिषद शाळेतूनच जे आहेत किंवा जिल्हा परिषद शाळेतून जे विद्यार्थी आहेत तेच झालेले आहेत. आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून भारतीय नौसेनेला योगदान दिलं आणि देश विदेशामध्ये सुद्धा आमचं बऱ्याच ठिकाणी निवड झाली. एक खूप चांगलं कार्य आपल्या हातून होऊ शकते जर आपण चांगलं शिक्षण घेतलं आणि तुम्हाला या ठिकाणी जे चांगला शिक्षक वृंद आहे ते चांगले तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत, तुमच्यावर चांगले संस्कार टाकत आहेत आणि याची आठवण निश्चितपणे विद्यार्थी मित्रांना राहणार आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.